नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातल्या एका कोपऱ्यापुरत्या सीमित राहिलेल्या राजकारणी नेत्याविषयी बोलणार आहोत. वक्ता अतिशय चांगला, विचार करणारा, विचार करायला लावणारा, महाराष्ट्राच्या इतिहासात नोंद होईल असा बाळासाहेबांचा तसं म्हटलं तर खरा वारसदार, राजकीय बूज असणारा, राजकारण समजणारा. अनेक लोक म्हणत होती की शिवसेना ही राज ठाकरे यांच्या ताब्यात जाणार, पण सन्माननीय राज ठाकरे काही कारणाने शिवसेनेतून बाहेर पडले. बाळा नांदगावकर सारखे, प्रवीण दरेकर सारखे अनेक शिलेदार सोबत घेतले आणि स्वतःचा पक्ष स्थापन केला. रेल्वे इंजिनात जाऊन बसले. पक्ष सोडण्याची काही कारण असतील, घरातले वाद असतील, दुफळी असेल, मतभेद असतील, वर्चस्वाची चढाओढ असेल, स्वतः बाळासाहेबांचं जागृत झालेलं पुत्रप्रेम असेल, पण उद्धव ठाकरेंमुळे राज ठाकरे शिवसेनेच्या बाहेर पडले आणि स्वतःचा मार्ग चालू लागले, अशी वंद्यता आहे. स्वतः राज ठाकरे यांनी सुद्धा ह्याच्यावर खूप वेळा भाष्य केले. प्रत्येक वेळेला ते तेच तेच बोलतात तरी सुद्धा लोकांना ते नव्याने ऐकायला आवडतं. उद्धव ठाकरे यांची स्थिती मात्र वेगळी आहे. उद्धव ठाकरे सुद्धा तेच तेच बोलतात, पण आताशा लोकांना तो इतिहास ऐकायला आवडत नाही. हा वक्तव्यातला पॉज घेण्यातला परिणाम आहे. बाळासाहेबांची छबी लोक राज ठाकरेंमध्ये बघतात. उद्धव ठाकरे बाळासाहेबांसारखेच आता हातात रुद्राक्ष घालायला लागलेत, वेश परिधान करायला लागले, तरी सुद्धा राज ठाकरेंच्या सभेला जेवढी उत्सुकता मीडियामध्ये असते, सोशल मीडियामध्ये असते, आम जनतेमध्ये असते, तेवढीच उत्सुकता उद्धव ठाकरेंमध्ये असते असं नाही. खरं तर उद्धव ठाकरे माजी मुख्यमंत्री, शिवसेना प्रमुख, शिवसेना पक्ष प्रमुख, शिवसेना प्रमुखांचे माननीय आदरणीय स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे लौकिक अर्थाने वारसदार, पण तरी सुद्धा सहानुभूतीची लाट जेव्हा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये तुलना होते तेव्हा राज ठाकरेंकडे जाते.
मग एवढं असूनही राज ठाकरे हे मुंबईतल्या एका कोपऱ्यापुरते आणि महाराष्ट्रातल्या मुंबई पुणे सारख्या उच्चभ्रू शहरांपुरतेच मर्यादित का राहतात? नाशिकमध्ये पाय रोवून उभे का राहत नाहीत? परभणी, लातूर, नागपूर, विदर्भ, जळगाव, भुसावळ, खाली कोल्हापूरपर्यंत का पोचू शकत नाहीत? याचं राहून राहून आश्चर्य वाटतं. राज ठाकरेंच्या भाषणाला जेवढी प्रसिद्धी मिळते, त्यांच्या वक्तव्याला जेवढी प्रसिद्धी मिळते, तेवढी प्रसिद्धी निवडणुकीमध्ये त्यांना का मिळत नाही? निवडणूक यंत्रणा ते का राबवू शकत नाही? हा खरा प्रश्न आहे. कालच्या सभेतही राज ठाकरे खूप छान बोलले. शाल घेण्याची पद्धतही लोकांना आवडली. पण राजकीय भूमिका त्यांनी मांडली का? उत्तर नाही आहे. त्यांना नक्की येणाऱ्या लोकसभेत काय करायचं आहे, महायुती बरोबर जायचं आहे की महाआघाडी बरोबर जायचं आहे, यावर ते भाष्य करत नाहीत, उत्सुकता वाढवून ठेवतात. आता आचारसंहिता जाहीर होण्याची वेळ आली, निवडणुका जाहीर व्हायची वेळ आली, तरी सुद्धा आपली प्रखर भूमिका न मांडणं यातच राज ठाकरे साहेबांचं यश आणि अपयश दोन्ही अवलंबून आहे. कार्यकर्ता शेवटी पोटावर चालतो हे खरं असलं तरी कार्यकर्त्याला एक ठोस भूमिका घ्यावी लागते. माझा नेता कसा बरोबर आहे हे मतदारांना पटवून सांगावं लागतं. लोकांच्या मनात विश्वास निर्माण करणारा कार्यकर्ता हा महत्वाचा दुवा आहे. त्या कार्यकर्त्याला काम कुठे दिलं जातं? शिवसेना असेल, स्थानीय लोकाधिकार समिती असेल, भारतीय विद्यार्थी सेना असेल, शिवसेनेची जी जी अंग होती या सर्व अंगांमध्ये, उपशाखांमध्ये कार्यकर्ते घडवले जात होते, त्यांना सतत कामाला लावलं जात होतं. मग कुठे दौरे असतील, कुठे अभ्यास वर्ग असेल, कुठे संपर्क यात्रा असतील, संपर्क सप्ताह असेल, शिवबंधन योजना असेल, सत्ता होती तेव्हा सत्तेतली गोष्टी असतील, शिवसेनेचा कार्यकर्ता सतत कामाला लागलेला असतो. पण शिवसेनेतून बाहेर पडलेला मनसेचा कार्यकर्ता सतत कामाला असतो असं म्हणता येणार नाही. मग त्याला जे काम उरतं ते तो करतो आणि ते जे काम करतो ते लोकांना आवडत नाही. मनसे शिवसेना लोकांना आंदोलनासाठी आवडत असते, पण त्यांनी जेव्हा खळखट्याक केला तेव्हा ज्या केसेस येतात त्यामुळे प्रत्येक आंदोलनामध्ये मनसेचे कार्यकर्ते कमी होतात, त्यांना वाऱ्यावर सोडलं जातं. त्यांच्या अंगावर जेव्हा केसेस येतात तेव्हा एक एक कार्यकर्ता गळत जातो आणि उरते ते फक्त पदाधिकारी. या वास्तवतेकडे आत्मपरीक्षण करताना स्वतः मनसेच्या सर्व नेत्यांनी बघितलं पाहिजे.
मनसेचा सर्वोच्च नेता जसा स्टाईलमध्ये वागतो, जसा शानमध्ये येतो वावरतो, तसाच मनसेचा खालच्या पातळीवरचा पदाधिकारी देखील वापरायला जातो, स्वतःला राज ठाकरे समजतो आणि तिथे अधोगती सुरू होते. मी मनसैनिक आहे असं सांगताना त्याची छाती अभिमानाने फुलून येते, परंतु त्याच्यामधला एक राजकीय दर्प, अहमभाव हा लोकांना आवडत नाही, हे कोणीतरी त्यांना सांगायला पाहिजे. आपण उद्धवजी ठाकरेंबरोबर गेलो, शरद पवार यांच्यासोबत गेलो, तर आपण या लोकांवर पूर्वी केलेली टीका, ओढलेले आसूड आपल्याला अडचणीत आणू शकतात, याचा विचार कदाचित राज ठाकरे करत असतील आणि तो विचार करण्यासाठी त्यांनी वेळ मागून घेतलाय गुढीपाडव्यापर्यंत. गुढीपाडव्याला भूमिका जाहीर होईल. काय भूमिका जाहीर करायची, कोणाला पाठिंबा द्यायचा की एकला चलो रे चालायचं, हे सर्वस्वी त्यांच्यावर अवलंबून आहे. पण सर्वच पक्षांना वाईट बोलल्यानंतर, सर्वच पक्षांवर टीका केल्यानंतर राजसाहेबांची आता अडचण अशी झालेली आहे, धरलं तर चावतं आणि सोडलं तर पळतंय. उद्धव ठाकरेंबरोबर कमीपणा घेऊन जर युती करायची तर शिवसैनिक आणि मनसैनिक खरंच एकत्र येतील का? आणि मुंबई महानगरपालिका आणि मुंबई क्षेत्रातल्या विधानसभा आपण जिंकू शकू का, याची चाचपणी अजून ते करतायत. खरं तर हे वर्षापूर्वीच पूर्ण व्हायला पाहिजे होतं. शिवसेनेची कार्यपद्धती कशी आहे, भाजपची कार्यपद्धती कशी आहे, हे राज ठाकरे साहेब यांना नक्की माहिती आहे. त्यांच्याकडे त्या पद्धतीचे कार्यकर्ते असू शकतात, कारण त्यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. पण तरी सुद्धा अजून खऱ्या अर्थाने खाजगी संरक्षण झालं, सर्वेक्षण झालं नसेल. आपण नक्की कुठे आहोत, आपले किती नगरसेवक निवडून आपण स्वतःच्या बळावर आणू शकतो, किती नगरसेवकांची छबी अत्यंत चांगली आहे, नेते सोडून आपण किती पदाधिकारी किंवा कार्यकर्ते आमदार म्हणून विधानसभेत पाठवू शकतो आणि किती कार्यकर्ते किंवा नेते पदाधिकारी आपण खासदार बनवू शकतो, याची चाचपणी अजून सुरू आहे. खरं तर मनसेला कुणाच्याही युतीत गेलं तर एखाद दोन जागा मिळतील. त्यांनी पुणा, नाशिक आणि मुंबई यावरच लक्ष केंद्रित केलंय असंच दुर्दैवाने म्हणावं लागेल. मनसेची गरज महाराष्ट्राला आहे का म्हटलं तर हो आहे.
परंतु मनसेचा जो विक्षिप्तपणा आहे, धरसोड वृत्ती आहे, ऐन वेळेला युटर्न करायची वृत्ती आहे, ती लोकांना आवडत नाही आणि त्या वृत्तीमुळे महाराष्ट्राचं राजकारण चालत नाही. तुम्हाला काहीतरी ठोस भूमिका घ्यावी लागेल असं सर्वच जण त्यांना सांगत असताना सुद्धा प्रत्यक्षात ठोस भूमिका घेतली जात नाही आणि मग शेवटच्या क्षणी एकला चलो रे बोलून आत्मघात केला जातो. हा राजकीय आत्मघात, ही राजकीय आत्महत्या इतकी महाग पडते की कधी काळी बारा आमदारांचा हा पक्ष आता अडीच आमदारांवरून, दोन आमदारांवरून, एक आमदारांवर आला. अपेक्षा अशी आहे की निदान यावेळी तरी सहानुभूतीच्या लाटेचा विचार करून, भाजप विरोधी त्यांची जी काही वक्तव्य आहेत त्याचा विचार करून, संविधानाच्या रक्षणासाठी या गोड नामावलीखाली, या गोड तत्वाखाली काही तत्व पूर्वीची टीका विसरून ते शरद पवार आणि उद्धवजी ठाकरे यांच्यासोबत जातील, काँग्रेसला पाठिंबा देतील आणि महाराष्ट्रामध्ये निदान चार पाच ठिकाणी ते खासदारकीची निवडणूक लढवू शकतील, एक पंधरा एक ठिकाणी आमदारकीची निवडणूक लढवू शकतील आणि महानगरपालिकेमध्ये निदान पंचवीस टक्के खारीचा वाटा उचलू शकतील. अर्थात यातील निवडून किती लोक येतील, मनसैनिक उमेदवार असताना शिवसैनिक त्यांना मतदान किती करतील, एकोपा किती होईल, राजकीय व्यासपीठावर त्यांना कोणते स्थान राहील, हा सगळा जरतरचा प्रश्न आहे आणि इथेच नेमकी गाडी अडणार आहे. कारण राज ठाकरे यांची स्टाईल बघता, वक्तव्य बघता, शरद पवारांच्या आधी आणि उद्धवजींच्या आधी भाषण करून ते ह्यांची भाषणं ऐकायला मागे खुर्चीत बसतील, तेही साईडच्या खुर्चीत बसतील अशी संभावना नाही. हा इगोचा प्रश्न आहे. मी म्हणजेच महाराष्ट्राचं राजकारण असा जो गैरसमज आहे त्यामुळे स्पर्धेमध्ये राज ठाकरे मागे पडलेले आहेत, कमी पडत आहेत. दुसरा पर्याय भाजप बरोबर जाणं, तर तिथे पुन्हा शिंदे गट आहे, अजित पवार गट आहे आणि त्यानंतर सत्तेच्या वाट्यामध्ये राज ठाकरे यांचा विचार केला जाईल. जिथे दहा ते बारा जागा शिंदेनाच दिल्या जातात आणि त्यातल्याही काही जागा कमळ चिन्ह घेऊन तुम्ही लढा असा आग्रह दुराग्रह केला जातो, बंद दारावर चर्चा सुरू होते. जिथे अजित पवारांच्या तोंडाला पानं पुसण्यासाठी फक्त तीन ते चार जागाच ऑफर केल्या जातात, जास्तीत जास्त पाच जागा दिल्या जातील. अशा वेळी अजित पवार आणि शिंदे नाराज असताना त्याच्यात आणखी वाटेकरी मनसे आली तर या दोघांच्यातल्या एक एक जागा त्यांना भारी तर कमी होतील आणि तिथेच पुन्हा ठिणगी पडेल. म्हणजे आता तडजोडीचा उशीर इतका झालेला आहे, सामंजस्याची बोलणी करण्याचा वेळ निघून गेलेली आहे. अशा परिस्थितीत पुन्हा शहांच्या पाया पडून दिल्ली वाऱ्या करून किंवा शरद पवार यांच्याशी गुप्त बैठका घेऊन लग्न समारंभात शिवसेना नेत्यांशी बोलून आता फारसा उपयोग होईल असं नाही. बरं, दूत म्हणून अगदी नांदगावकर गेले, सरदेसाई गेले किंवा आणखी कोणी गेलं, देशपांडे गेले, तरी सुद्धा हे सरदार निर्णय घेऊ शकत नाहीत. निर्णय हा राज ठाकरे यांनी घ्यायचा आहे आणि तो पाडव्याला जाहीर करायचा आहे. त्यामुळे पाडव्याला पुन्हा एकला चलो रे अशी भूमिका घेऊन दोन्ही पक्षांवर, दोन्ही आघाड्यांवर, साधारण सर्व राजकारणावर आसूड ओढायचे, टाळ्या घ्यायच्या, प्रचंड गर्दी घ्यायची आणि पुन्हा आपण तीन नंबरला किंवा चार नंबरला राहायचं असा आत्मघाती निर्णयच राज ठाकरे यांच्या तोंडातून येण्याची दाट शक्यता आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात आता दोन मोठे पक्ष फुटलेले असताना आणि तिसरा पक्ष फुटीच्या वाटेवर असताना किंवा गळतीच्या वाटेवर असताना, अशोक चव्हाण सारखा माणूस सुद्धा बाहेर पडला असताना राजकारणात संधी साधू हाच व्यवसाय झाला आहे, हेच तत्व झालेलं आहे. असं असताना पार्टी विथ डिफरन्स हा भाजप राहिलेला नाही हे भाजपने मान्य केलेलं असताना भाजप आता जुन्या कार्यकर्त्यांना, जुन्या नेत्यांना पुन्हा मोड बांधून खुश ठेवण्याचा प्रयत्न करत असताना मग त्याच्यात तावडे असतील, गडकरी असतील, खडसे असतील, जे कोणी पूर्वी भाजपचे नेते होते, कार्यकर्ते होते, मुंडे भगिनी असतील, त्या सर्वांना खुश ठेवायचं आहे. बाहेरून निवडून येणाऱ्या क्षमतेचा असलेला प्रत्येक उमेदवार खेचून घ्यायचा आहे आणि भाजपमध्ये इस बार चारसो पारच्या भूमिकेसाठी येन केन प्रकारेनं महाराष्ट्रात तडजोड करायच्या आणि भाजपला त्यातल्या त्यात जास्त जागा मिळवून भाजपच्या तिकिटावर म्हणजे कमळ चिन्हावर बाहेरचे उमेदवार आयात करायचे अशी सावध भूमिका भाजपने घेतलेली असताना आणि मोदी करिश्मा अजूनही चालेल अशी खात्री त्यांना वाटत असल्यामुळे भाजपला भारतीय राजकारणात आजच्या घडीला तरी चोवीसच्या निवडणुकीमध्ये तरी पर्याय नाही ही राजकीय भूमिका अनेक मतदारांनी घेतली असल्यामुळे अनेक छोटे पक्ष आघाडीमध्ये सामील झाल्यामुळे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आर एस एस सारखी संघटना, विश्व हिंदू सारखी संघटना आतून का होईना पण पद्धतशीरपणे गेली पाच वर्ष काम करत असल्यामुळे, भाजपकडे प्रत्येक बूथवर यंत्रणा उपलब्ध असल्यामुळे, प्रत्येक मतदारसंघात पर्यायी उमेदवार असल्यामुळे, उमेदवार नसेल तर आयात करण्याची मानसिकता असल्यामुळे आणि त्याच्या मागे मोदी सरकारसाठी म्हणून उभं राहण्याची मानसिकता भाजप कार्यकर्त्यांमध्ये असल्यामुळे मुठभर लोकांपुरता किंवा मुठभर जातींपुरता, समाजातील एका विशिष्ट वर्गापुरता मर्यादित असलेला, सुशिक्षित आणि व्यापारी वर्गांपुरता मर्यादित असलेला भाजप आज गावागावात पोचलेला आहे. अन्यथा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शिवसेनेचे नेते भाजपत गेले नसते तर महाराष्ट्रातली भाजपची अवस्था अत्यंत दयनीय झाली असती. म्हणजे फडणवीस सरकार आणि फडणवीस यांची भूमिका ग्रामीण मतदाराला, शेतकऱ्याला, सामान्य कामकऱ्याला, एस टी कर्मचाऱ्याला आवडलेली आहे असं म्हणता येणार नाही. परंतु समोर पर्यायच नाही. राहुल गांधी गांधी घराण्याची अजून भूमिका स्पष्ट झालेली नाही, ते अजून चाचपडत आहेत आणि मध्येच काहीतरी विधान करून संपूर्ण दुधात मिठाचा खडा टाकत आहेत. अशी अवस्था असताना, काँग्रेसची राज्यातली नेतृत्व विखुरलेली असताना, त्यांच्यात मतभेद असताना, गटबाजी असताना शिवसेना पक्ष उभा फुटलाय. तीन चतुर्थांश नेते आमदार हे शिवसेना सोडून गेलेले आहेत, अनेक खासदार सोडून गेलेले आहेत, अनेक आमदार सोडून गेलेले आहेत आणि त्यांची त्यांची ताकद त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात शेवटी असते. वैयक्तिक नातं असतं, रिलेशन असतं, वैयक्तिक काम असतं. त्यांना भाजपचा पाठबळ आहे, त्यांना अजित पवारांची आता साथ मिळणार आहे. त्यामुळे अनेक मतदारसंघात लोकभावना जरी उद्धवजी ठाकरे यांच्यासोबत असेल, जनभावना जरी शरद पवार यांच्यासोबत असेल, तरी सुद्धा प्रत्यक्ष मतदाना दिवशी काय होईल हे आज असं टेबलावर बसून आणि कागदावर आकडे मारून मांडून मांडता येणार नाही. ही सगळी आकडेवारी फसवी ठरणार आहे. शेवटी सगळी दोरी, सगळ्या नाड्या या मतदारांच्या हातात आहेत. मागच्या निवडणुकीत शिवसेनेला मतं किती पडली होती, मग तो आमदार फुटला म्हणून त्याच्याबरोबर किती मतं गेली असतील, किती ग्रामपंचायती गेल्या, किती नगरपालिका गेल्या, किती पंचायत समित्या गेल्या, अशी काकडा कागदावर आकडेवारी मांडता येत नाही. कारण शिंदे सरकार स्थापन झाल्यानंतर निवडणुका हा विषयच बंद झालेला आहे.
असेसमेंट करण्यासाठी काही ग्रामपंचायती फक्त झाल्या आणि त्यावरून लोकसभेची आकडेवारी मांडता येत नाही. मग शेवटी उरतं असं की लोक मोदी विचारसरणीला, भाजप सरकारला पाठिंबा देणार का, स्थिर सरकारला पाठिंबा देणार का? जे उडते मतदार आहेत, बांधावरचे मतदार आहेत, ते जे येणारं सरकार आहे, जे सत्ता बनवू शकतात त्यांच्याकडे झुकणार आहे का, की ठामपणे मोदी सरकारला विरोध करणार आहे, मोदी नीतीला विरोध करणार आहे, त्यांच्या वर्चस्वाला विरोध करणार आहे, जाहिरातबाजीला विरोध करणार आहे, व्यापारीकरणाला विरोध करणार आहे, अदानी अंबानींच्या राजकारणाला विरोध करणार आहे आणि संविधान वाचवण्यासाठी, विचार स्वातंत्र्य वाचवण्यासाठी, मीडियाचा हक्क वाचवण्यासाठी भाजप विरोधी मतदान करणार आहे, हा खरा प्रश्न आहे. पण मतदान करायचं तर कोणाला हा जेव्हा प्रश्न होतो तेव्हा दुर्दैवाने मतदारांपुढे भाजप किंवा भाजप प्रणित, भाजपने पाठिंबा दिलेला उमेदवार किंवा कमळ चिन्ह याच्याशिवाय पर्याय उरत नाही. आणि मग या सगळ्या झगड्यांमध्ये हे दोन म्हणजे भाजप आणि भाजप विरोधी मतदार यांच्यामध्ये संपूर्ण विचारधारा वाटली गेली असताना एकला चलोरे असं सांगणारे मग ते स्वाभिमानी असतील, कम्युनिस्ट असतील, आंबेडकरवादी असतील किंवा अगदी मनसैनिक असतील, मनसे असेल, राजसाहेब ठाकरे असतील, यांना लोक स्वीकारू शकत नाहीत लोकसभेमध्ये. त्यामुळे यांचा दारुण पराभव होतो. यांनी दहा आणि बारा उमेदवार कसे तरी उभे केले तरी त्यातील एकही उमेदवार निवडून येईपर्यंत जाऊ शकत नाही. मुंबईतल्या अगदी एखाद्या ठिकाणी किंवा पुण्यातल्या एखाद्या ठिकाणी फार तर तो दोन नंबरला जाऊ शकेल, परंतु दोन नंबर आणि एक नंबर यांच्या मतदानातली तफावत बघता ते मतदान फसवं असेल. त्यामुळे मनसेला फार मोठं भविष्य आहे असं नाही. त्यामुळे मनसेनी कोणासमोर तरी जाणं ही काळाची गरज आहे, ही राजकीय परिपक्वता आहे. आपण एकला चलोरे चालून जर काहीच मिळणार नसेल आणि कोणासोबत तरी जाऊन, मग भाजप असेल किंवा उद्धवजींची आघाडी असेल, शरद पवार साहेबांची आघाडी असेल, यांच्यासोबत जाऊन एखाद दुसरा निदान खासदार आला तर लोकसभेत चंचू प्रवेश होईल. विधानसभेत आठ दहा जर आमदार आले तर खूप मोठा फरक पडू शकेल. अर्थात आशा धुसर आहेत, हा गैरसमज आहे, अंधश्रद्धा आहे. राजसाहेब ऐकतील, राजसाहेब शरद पवार साहेबांबरोबर जातील असं संभवत नाही, कारण शरद पवारांवर वेळोवेळी जहरी टीका करणारे सुद्धा राज ठाकरेच आहेत. पण ज्यांच्यावर जहरी टीका केली त्यांच्या सोबत जाण्याची खूबी सुद्धा राज ठाकरे साहेबांकडे आहे.
कुठे थांबायचं, कुठे वाकायचं, कुठे सस्पेन्स निर्माण करायचा हे त्यांना चांगलं कळतं. तरी सुद्धा ते अपयशी ठरतात. हे त्यांचं दुर्दैव आहे, त्यांच्या भूमिकांचं दुर्दैव आहे. पण मनसैनिक किंवा जे त्यांच्या भाषणाकडे, वक्तव्याकडे आकृष्ट होऊन त्यांच्या सोबत राहिलेले सैनिक हे फार काळ अशा परिस्थितीत त्यांच्याकडे टिकू शकणार नाहीत. मग ते एकतर शरद पवार गटात सामील होतील, त्यांना पाठिंबा देतील, उद्धवजी ठाकरे यांच्या उर्वरित शिवसेनेत सामील होतील, मशाल हातात घेतील, किंवा वेळ आली तर भाजपचे सुद्धा मतदार होतील. कारण मनसैनिकांना सुद्धा व्यवसाय पाहिजे, पैसा पाहिजे. मनसैनिक सुद्धा आता पन्नाशीच्या घरात गेलेत. जसे शिवसैनिकांनी बऱ्याचशांनी साठी पार केले, तसे मनसैनिक सुद्धा आता पन्नाशीच्या घरात गेलेत. विशीतले आणि तिशीतले मनसैनिक फार कमी राहिले. कारण आत्ताची जी पिढी आहे त्यातला एक विशिष्ट वर्ग फक्त राजसाहेब ठाकरे यांचा जय जयकार करतो, त्यांच्या सभेला जातो. बाकी सगळी तरुण पिढी ही करिअरच्या मागे लागले आणि तेच योग्य आहे. राजकारण करून आपला फायदा नाही, मतदान ज्याला द्यायचंय ते आपण देऊ, फार तर दहा दिवसाचं राजकारण करू, परंतु आयुष्य ओवाळून टाकावं, वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस ओवाळून टाकावं, शाखेत जाऊन बसावं, खळखट्याक करावं, स्वतःच्या अंगावर केसेस घ्याव्या आणि ते अभिमानाने त्या मिरवाव्यात, अंगावरचे वार दाखवावेत आणि आपल्या गल्लीत, आपल्या वॉर्डात, आपल्या गावात एक मोठा राजकारणी म्हणून, उग्रवादी म्हणून, आंदोलक म्हणून मिरवावं असं तरुणांना वाटत नाही. याकडे कदाचित राजसाहेब ठाकरे यांचं दुर्लक्ष होतंय असं म्हणायला जागा निर्माण झाली. हा तरुण आता करिअरच्या मागे लागलाय, त्याला राजकारणाचा उबग आलाय, त्याला राष्ट्रविकास पाहिजे, त्याला जीडीपी वाढलेला पाहिजे, तो एक वेळ मला चांगला उद्योग व्यवसाय करता आला पाहिजे, कर्ज मिळालं पाहिजे, कमी व्याजाने कर्ज मिळालं पाहिजे असं म्हणेल, मला चांगलं पॅकेज मिळालं पाहिजे असं म्हणेल, तो परदेशात जाऊ इच्छेल, परंतु तो राष्ट्रविकासासाठी ना भाजपचा कार्यकर्ता बनायला तयार आहे, ना मनसेचा कार्यकर्ता बनायला तयार आहे, ना शिवसैनिक बनायला तयार आहे. तो आपलं मत राखून आहे आणि तोच यावेळेला नेमका करिश्मा करणार आहे. त्यामुळे हे विशीतले आणि तिशीतले अगदी चाळीशी पर्यंतचे मतदार, ज्याला आपण तरुण मतदार म्हणतो, ते कोणाकडे शिक्कामोर्तब करतायत यावरच सर्वच राजकीय पक्षांचं भवितव्य अवलंबून आहे. निदान मनसेचं तरी आहेच आहे.
त्यामुळे पाडव्याची वाट बघणं एवढंच आपल्या हातात आहे. राजसाहेब एकला चलो रे हीच भूमिका घेतील अशी सर्वसाधारण अपेक्षा आहे, पण ते कोणतीही भूमिका घेतील, घेऊ शकतात, परंतु ते कोणाकडेही गेले तरी पदरात फार काही त्यांच्या पडेल असं नाही. एक किंवा दोन खासदारांनी ते महाराष्ट्राच्या राजकारणात बदल करू शकत नाहीत. चार किंवा पाच आमदारांनी सुद्धा ते विधानसभेत मत बदल करू शकत नाहीत. फक्त ते त्यांची राजकीय भूमिका मांडत राहतील. आत्मपरीक्षण राजसाहेब ठाकरे आणि त्यांचे जे कोण सवंगडी आहेत, नेते आहेत, त्यांनी करायचं आहे. कुठल्या तरी मोठ्या प्रवाहात सामील होणं हा एक त्यांच्या पुढे पर्याय होता. त्याची दारं आता बंद होत चाललीत. काही दिवसांनी ती कायमची बंद होतील आणि पुन्हा राजसाहेब ठाकरे यांना राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी, शाबित करण्यासाठी पुढची पाच वर्ष मिळतील. दोन हजार एकोणतीसला पुन्हा ते एकला चलोरेच्या घोषणा करतील. तोपर्यंत तेही वयोवृद्ध झालेले असतील, थकलेले असतील, त्यांची पुढची पिढी आलेली असेल. आदित्य साहेब यांच्यासमोर त्यांच्या तडजोडीच्या बोलणी होतील. एवढंच राजकीय भविष्य दिसतंय, यापुढे काही नाही. मनसे पुढे सध्या तरी फार मोठं राजकीय भविष्य आहे, उज्ज्वल भवितव्य आहे असं म्हणता येणार नाही. तरी सुद्धा मनसेबद्दल लोकांच्या मनात सहानुभूती आहे, सदिच्छा आहेत. मनसेनी सत्ता ग्रहण करावं, राजसाहेब म्हणतात त्याप्रमाणे राजसाहेब काही काळ तरी मुख्यमंत्री व्हावेत असं लोकांना वाटतंय, मुख्य म्हणजे त्यांनाही वाटतंय. आपण फक्त शुभेच्छा देऊ शकतो. आज आपण इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.